मंडळी शुभ सकाळ. आणि मी माझ्या आईच्या घरी आलेले आहे. आईच्या घराच्या समोर अशी मस्त गुलाबी कलरची फुलं, झेंडूची फुलं होती आणि आहे वांगी वगैरे लावलेले आहेत. अशी छान तुळस वगैरे होती. फुलं खूप छान दिसत होती. आणि माझ्या आईच्या घराच्या बाजूचा असा मस्त परिसर आहे, तर खूप छान वातावरण होतं. ही माझ्या भावाची मुलगी आहे प्रिशा.
मॅगी दररोज मॅगी खातो म्हणून मॅगी करतो.
आणि आईने आम्ही गेल्यानंतर मस्त नाश्त्याला असे घावणे बनवलेले, छान असे घावणे आम्ही गरम गरम चहा संगती खाल्ले नाश्त्याला आणि खूप छान लागत होते. ते बघ बा घे जवळून घे आईचा.
काही ढाकण ठेवतात ना.
थोडी बारके बारके आहेत.
भरपूर आणलेस.
टाक सगळ्यांना, त्याला पण टाक 2-3.
ना देवा तू दे, तो खाईल.
तिथं ठेव.
नाही वैसा का असा सोड आता.
ही मिशीनवाल्या मामांची गुरं आहेत, आमच्या बाजूलाच आहे त्यांचा गुरांचा गोठा. तर प्रांजूला खूप आवडतात गुरे, तर त्यांना काहीतरी खायला घेऊन जायचं होतं. आम्ही कलिंगड खाल्लेलं, त्याच्यात साले वगैरे होत्या आणि भाकरी होती. आणि ह्या मामाने मस्त डाळ भाजले बघा, ही डाळ आम्ही बोलतो, हिला डाळच्या भाजावून केलेलं आहे. तर मामांची डाळ वगैरे भाजून झालेली आहे. आता पेरायला पण सुरुवात होईल थोड्या दिवसाने. जाईन मी नंतर, मामी जाईल ना तेव्हा जाईन मी.
हा
दे दे ते पुढे, तर नाही मारत तो, असं तोंडाशी दे,
ए तोंडाशी द्यायचा असा. तू वाकू दे, पण तू अशी वरती धर, मग तो बरोबर खाईल. हा, असा धर, वैशी धरून ठेव.
तो घेल असा.
हा धरून ठेव, धरून ठेव.
मारतोय तो. हा डांबीस आहे, डांबीस आहे बघ.
दे इकडे बघू. आहे ना तो, तू घाबरतास हे इकडं.
डांबीस घ्या पाहिजे पॉइंट. मग हे मामा आहेत, त्यांची गुरं आहेत, बकरे आहेत, दार लावले असं. इथे घराचं काम चालू आहे.
मग त्या बकऱ्या बाहेर पडतात ना तिथून गोट्यातून, ना मग ती पाठीवर जातात तेव्हा ती मस्त निघल ती, तशी काढायची.
शीन येईल.
मग ठेव तिथं का.
तर मंडळी आता दुपारचे 3:30 वाजलेले आणि माझी मैत्रीण पण तिच्या माहेरवरून सासरे आलेले, म्हणजे तिच्या आईच्या घरी, आणि मी पण माझ्या आईच्या घरी गेलेली. तर आम्ही बोललो चला आपण बघूया कुठे काजूच्या बिया भेटल्या. तर आम्ही तर सगळ्या आम्ही मैत्रिणी काजूंना गेलेलो.
घरात घरात नुसता बसतो त्याला आम्ही प्रिन्सला.
तू आलीस कधी मुंबईवरून?
शनिवारी.
मग काय काम केलं?
काय नाही, रविवारी आमचा कार्यक्रम, सोमवारी काल मीटिंग, आज इकडे कचरा पण काढायचा राहिलाय.
उलट तिथे काजू काढताय.
कोकणातच मजा असते. पाकिस्तान एक तास 1-2 तास आम्ही फिरल्यानंतर सगळा भेटला आम्हाला. फ्रेश एकदम, हा फ्रेश.
हे एवढे काजू.
लगेच काढले, लगेच खाल्ले आंबा काजू. ते काजूचा पण घ्या असा.
आता ह्या झाडावरती काढले म्हणून.
ह्या झाडावरचे आम्ही काढलेले आहेत एवढे. हे सुके आणि वले काजू.
प्रिन्स, आपण आपला व्हिडिओ काढू ये.
त्यांच्या त्या एकच झाडावरचे एवढे भेटलेत.
एकच झाडावरती एवढे भेटले.
आणि खालती रस बघा, खालती रस दाखव.
प्रेम, तुझा पण आहे ना युट्यूब चॅनल?
त्याचा गेमिंगचा आहे.
तो गेम असता.
हॅकर हॅकर माझं नाव.
ते काजू दाखव, असा पुढे कर, पुढे कर, असा पुढे हात कर. असं मस्त बघा, एकदम ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक काजू आंबा बघा, ऑर्गॅनिक आहे सगळे, ऑर्गॅनिक कोकणचा मावा.
हे जांभळे.
हे जांभळे बघा, जांभळे बघा किती भेटलेत.
आत्ताच ताजी ताजी झाडा घालून आणलेली आहेत जांभळे, फ्रेश एकदम.
आताच ताजा ताजी फ्रेश एकदम. आणि हे काजू भेटलाय. ही स्वारा माझ्या दादाची मुलगी आहे. आणि हे बघा फ्रेश सगळे काजू वगैरे छान वाटतेत. असा असतो आमच्या कोकणामध्ये मज्जा, आंबे फणसे काजूची. हे बघा एवढे भेटले आंबे बघा, हे आंबे भेटले आम्हाला.
हे बघा, हा सुका काजू, वला काजू,
हे काजू भेटले.
<laughs> दाखव दाखव, बोल बोल बोल.
सुका काजू आणि वला काजू.
<laughs>
आणि
ही जी बोंड आहेत ते आम्ही भाजून खायला घेऊन जाणार आहोत.
प्रिन्स बघा बसलाय कसा प्रिन्स. आवाज एकदम फ्रेश बघा, हे बघा एकदम फ्रेश आहेत.
भाजून खाल्ल्यानंतर खूप छान लागतात. आम्ही हे घरी घेऊन जाणार आहोत खाण्यासाठी.
असा इकडं सगळा निसर्ग आहे, हे मस्त छान असा बघा.
तिकडे बघ, ह्याला बघू दे काय.
स्टिक ना आले, स्टिक आणायला पाहिजे होती.
धर आंबा पकड.
छान असा निसर्ग आहे. ही सगळी चार. माझी बॉटल किती गई, दे मला 3 आंबे.
आंबा घेतलंस?
ही बघ बियांची.
मला एक आंबा खायचा.
आंबा हा का पाणी पाणी.
हा बघा, हे आहेत ना, आणि असे खेचायचे, चढताना येत नाही ना, मग असं घेऊन ये, असे लावायचे आणि असे खेचायचे आंब्याना वगैरे.
बघा सगळ्यांनी. थांबा, थांब
ऑरिजिनल आंबा खाते.
मी आंबा खाते माझी आत्या.
थांब थांब थांब, काढू. थांब थांब थांब, मी
चढता येत नाही ना, मग असे आकडाचा वापर केला जातो इकडे.
एक नंबर आहे आंबा.
एक
बरा
मसाले मसाले
number. Like, share, subscribe our channel and comment.
बोल क्युचुराज.
बोल ना.
ए मजा आली की नाही फिरून?
जाम मजा.
मजा आली की नाही रानामध्ये फिरून तुम्हाला?
हा आली.
चिक काढ, चिक काढ, धर.
नको, नंतर खाईन घरी गेलं. 2 दिवस.
नुसतं दम लागत जेवताना. बोंड
लय भारी वाटतंय. हा इकडून घे थोडं जास्त तो कोपऱ्यातलं.
आता मी बोलते असं ऍक्शन.
दाखव.
चल इथून.
आता माझ्याकडे कर, माझ्याकडे कर, पाठी कर, पाठी कर. असा व्ह्यू बघायला तुम्हाला कोकणातच यावं लागणार. बाय.
आता आंबे घेऊन आम्ही घरी निघालेलो आहोत. चला आपण पण घरी जाऊया.
आता असं कर.
पुढे कर. दे आता माझ्याकडे दे.